स्वागत आहे, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल चॅनलमध्ये सॉरी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली लाईव्हला या. चला लवकर लवकर या सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जेवण झालं का तुमचं? कमेंट करून सांगा लाईव्हला. काय चाललंय बाकी? कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असताल. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तर यूट्यूब फॅमिली, तुमच्या सगळ्यांचे जेवण झाले का? नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. हाय सर्वांना, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा लाईव्हला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा स्वागत आहे. हाय. लाईव्ह अचानक मध्ये बंद केला मी आणि दुसरा चालू केला, त्यासाठी सॉरी सर्वांना. Thank you, like केलं, धन्यवाद. जेवण झालं का सगळ्यांचं?
आता झाड आले ना तुझं रक्त
हो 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 जेवण झालं आमचं. तुमचं झालं का जेवण? हाय, स्वागत आहे लाईव्हला.
तुटून येते.
<clears throat> Like done करा लाईव्हला, लाईक डन करा.
आपण ते तुटायला लागले मग
लाईव्ह <coughs> अचानक मध्ये फोन आला आणि लाईव्हच बंद झाला आपला.
म्हणजे ते कोणते सगळे झाड अंगाचे.
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. मराठीमध्ये कमेंट करा दादा. झालं आमचं जेवण. हो का? आमचं पण जेवण झालंय. स्वागत आहे लाईव्हला, सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक डन करा. सध्या आमची ड्युटी चालू आहे. हो का दादा, ड्युटी चालू आहे का? बरं बरं, धन्यवाद. तुमची ड्युटी चालू असताना तुम्ही माझ्या लाईव्हला सपोर्ट केला. लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. हो हो इंग्लिश येत नाही म्हणून तर विचारते सगळ्यांना, सांगते मराठीत कमेंट करा. Hi, hello, like done, thank you. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. <coughs> हॅलो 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 सर्वांना हाय, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हाय दादा, स्वागत आहे तुमचं. आपण काम काय करता? मी काम नाही करत, घरीच असते.
हे तर चाय तर बनवून घेतो. चाय
आधी गरम करून बघ
चाय चाय.
दाद्या, आधी गरम कर.
नाही फुटलं बघा साईडा. हे बघ. ओय ओय ओय, हे बघ.
आपण कुठून बोलत आहेत?
नाही फुटलं मा, हे बघ, नाही फुटलं. सर सलामत.
उगा एवढं एवढंच पाणी टाक, नाही गावा एवढं टाकू नको. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, या लाईव्हला सगळ्यांनी लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे. तुम्ही लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. नाही चाय बनवते. लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा. हाय दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. <coughs> येवला नाशिक, अच्छा येवला नाशिकहून लाईव्ह बघताय, thank you. Like करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हाला पण पाठवा. हो हो नक्कीच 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 तुम्हाला पण चाय पाठवू. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा नवीन असताना तर. आणि सगळ्यांनी लाईव्हला सुपर चॅट करा, कारण की सुपर चॅट आपल्याला म्हणजे मला मिट मिळत नाहीये, तो लाईव्हला डॉलर जमा होतात. तुम्ही कुठून बोलत आहेत? लाईव्ह मुंबईहून चालू आहे दादा. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनी लाईव्हला सुपर चॅट पण करा. सुपर चॅटचं ऑप्शन आहे बघा तिथं. लाईक केलं, thank you. स्वागत आहे स्वागत आहे लाईव्हला.
हो हो करा मग सुपर चॅट करा. तुमचं नाव काय ते सांगा. माझं नाव आहे अर्चना. या आमच्या इथे दर्शनाला नागनाथाच्या. आम्ही लोढा नागनाथ बोलत आहेत. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईव्हला सगळ्यांनी सुपर चॅट करा पटापट. काय चाललंय बाकी? जेवण झालं का तुमचं? युट्यूब फॅमिली कमेंट करून सांगा. आमचं गाव आहे जालना. लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. नुसता लाईव्ह बघू नका, तर लाईव्हला लाईक पण करा आणि सुपर चॅट करा. सुपर चॅट वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. सगळ्यांनी लाईव्हला सुपर चॅट करा. जय महाराष्ट्र ताईसाहेब. अमोल दादा लाईव्हला स्वागत आहे. लाईक डन करा. तुमचं जेवण झालं का सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली? जेवण झालं का तुमचं? लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लाईव्हला नवीन असताना तर.
हा, अशी आपण एकट्या चाललो तर डबल आवाज करते. हो, असं बरकडे नाही का? असं बरकडे पाठी वरतोय.
हो झालं जेवण. तुम्ही कशा आहेत? आता मस्त आहे मी जरा.
अगं तू पुरुष आहे. पूर्ण नमक खाय नाव टाकताय.
कुछ खाना है तो कुछ पाना है, मतलब अच्छा, कुछ खोना है तो कुछ पाना है, मतलब स्वागत आहे. पाऊस आहे का तिकडं? हो हो, खूप पाऊस चालू आहे सकाळपासून. पाऊस उघडायचं नावच घेत नाहीये, एकदम जोरदार पाऊस आहे. तुमच्या इकडे पाऊस आहे का? कमेंट करून सांगा लाईव्हला सगळ्यांनी. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील फोनमध्ये. आणि जय भीम दादा, जय भीम, कडक जय भीम तुम्हाला. लाईक डन करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुपर चॅट पण करा सगळ्यांनी. लाईव्हला सुपर चॅटचं ऑप्शन आहे, मेंबरशिप पण चालू आहे. कोणाला मेंबरशिप घ्यायची असेल तर लाईव्हला आपल्या घेऊ शकतात आणि सुपर चॅट पण करा. पुण्यात खूप पाऊस आहे. हो हो, इकडे पण पाऊस चालू आहे आज सकाळपासून. ताई जेवण झालं का तुमचं? हो हो, झालं जेवण. अमोल दादा जेवण झालं आमचं, तुमचं झालं का जेवण? लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. काय चाललंय बाकी, कसे आहेत तुम्ही सर्वजण? वहिनी साहेब तुम्ही फार छान बोलत आहेत, thank you. पाऊस आला बघा आमच्या इकडं. पावसाचा विषय केला आणि आमच्या इथं पाऊस चालू झाला. हो, दहा वाजताच. अच्छा, दहा वाजता तुमचं जेवण झालं. आमचं पण जेवण झालंय साडे दहा वाजता. पण भांडे भरपूर पडले होते घासायचे, म्हटलं चला थोडे भांडे बिंडे घासून घेते आधी, पसारा आवरते, भांडे घासते आणि जमलं तर लाईव्ह घेते, नाही तर नाही घेणार, उद्या घेईन, असं एवढं काय नाहीये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही सर्वजण माझा लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की मलाही खूप छान वाटेल की माझी युट्यूब फॅमिली माझा लाईव्ह खूप लांब लांबून बघतायत. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सांगायचं आहे तुम्ही माझा लाईव्ह कुठून पाहताय. Thank you, like केलं, धन्यवाद.
हे गोरतीला तुला मूवी बघतो ना, गोरतीला मूवी असल्या असली.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, युट्यूब फॅमिली. काय चाललंय बाकी, तब्येत पाणी कशा आहेत तुमच्या? माझी तर तब्येत खराब होती, आता सध्या बरी आहे मी. ताई पाऊस खूप असन ना तिकडे? हो, चालू आहे पाऊस. काय जेवलात का नाही? हो हो, जेवण झालं आमचं.
तुला सांगू,
तुमचं झालं का जेवण? मॅडम तुमचं शिक्षण किती? माझं शिक्षण सहावी सातवी झालेलं आहे दादा.
तुला सांगू,
स्वागत आहे लाईव्हला.
आणि नाटक करतात ना, हो, असे आणि असे राहते.
कुरुद कुरुंदवड.
हे बघ तिने
लाईक करा ना लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा.
असा नक्की.
थोड़ा भोजपुरी बोलकर सुनाओ ना जी. अच्छा, का हो, खाना वाना खैलू का? करत हूँ? खाना वाना हो गया आपका?
हे बघ माणसाच्या हात
सॉरी सॉरी सगळ्यांना लाईक करा.
हे बघ माणसाच्या हात, हे बघ, हे बघ.
वहिनी साहेब, तुम्हाला बीड जिल्ह्यातील माऊलीचं चाकरवाडी तुम्हाला माहित आहे का?
करंट नकली
नाही ना हो, मला माहित नाही. कसे हो, कैसे हो आप? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो?
बनवलं आणि शर्ट घातलं त्याच्यात.
लाइव को लाइक कर दो सब जन जल्दी जल्दी, ऐसे मत करो.
त्याचा मांस घातलाय.
भाई और बहनों, आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. सब जन लाइव को लाइक कर दो.
आपण घालू शकतो त्याचा मांस.
क्या हालचाल है आप सभी का?
मांस आहे असा आगवाला.
खाना वाना हो खैलू?
आगवाली बाई खायची.
बतावा सब जन. आपलं गाव कोणतं?
आपल्या अंगावर
ताई, दोन तीन दिवसापासून तुम्ही लाईव्ह नव्हते, आज तब्येत बरोबर बरोबर बरी आहे ना? तुमची काळजी घ्या ताई. हो हो, आज थोडी बरी वाटते मला, म्हणून म्हटलं चला थोडं लाईव्ह घेऊ. मॅडम, तुम्ही खोटं तर बोलत नाही ना? नाही ना हो, मला माहित नाही त्या साईडचं. लाईक करा लाईव्हला. आपल्या गावाचे नाव काय आहे? कोल्हापूर.
आणि तुला माहिती, ते करंटला ते करंट बाहेर ते नकली करंट आहे, ते नकली करंट आहे.
अख्खी वाट तुम्हाला लय का?
त्याने ते अशी नीली नीली रोशनी केली होती.
<coughs> लाईक करा लाईव्हला.
ते आग होती आणि त्याच्यामध्ये असा पडदा आहे त्याला.
जाऊ दे, मला तरी दे, पप्पाला दे. वाटत नाही हो सहावी.
अरे,
का बरं?
काय नक लागलं रे मला तिथं.
ते चालले ना.
ए जा आदू, बारा वाजले.
आता तुला हे आवाज येईल.
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. नमस्कार नमस्कार. ए दादू, लागलं मला रे पायाला, दे ना.
हाय सर्वांना, हॅलो, कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असताल.
भीती वाटली, भीती वाटली. नाही.
ए गपना रे, पडन ना तो इकडं.
नाही, मला चिडल्या लागले मला.
जा घरी. पळ. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक करा लाईव्हला. हाय दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हला. काय केलं दादा असं पाण्यासारखं?
जसं बन
पप्पाला दे ना, मला दे ना, पप्पाला दे ना.
हे हाताने मी नाही नंतर कुणाच पूर्ण केलं.
मी मागच्या पंधरा दिवसात तुम्हाला बोललो होतो, माझी मुलगी फिरायला जाणार आहे. माझी मुलगी गेली रा राशियाला शिक्षणासाठी, तिला आशीर्वाद द्या. हो हो, आशीर्वाद सदैव सोबत आहे तुमच्या मुलीच्या. पाऊस आहे का? पाऊस चालू आहे म्हणून तर घरात येऊन बसले. बाहेर पाऊस चालू आहे. <coughs> आता बाहेरच होते मी. लाईक करा ना लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. चॅनल सबस्क्राईब करा नवीन असताना तर, कारण की लाईव्हला बरेचसे जण नवीन पण जॉईन आहेत. दे ना दादू.
आता बसलोय मी.
हो का? बर, स्वागत आहे, स्वागत आहे.
इतकं बोलेल तू दे बरं माझ्या.
ते घे वाटे तिथे. आपलं गाव कोणतं? आमचं गाव आहे जालना. लाईव्ह कुठून बघताय सगळेजण नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये.
आता घेणं दिलंय तर
पर्सनॅलिटीवरून लाईक करा लाईव्हला. जेवण झालं का? या चाय प्यायला, मस्त गरम गरम चाय बनवलाय. चाय प्यायला या, चाय प्यायला अमेरिका या नाशिकला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा. ताई अहिल्यानगर मधून लाईव्ह आहे. जय महाराष्ट्र ताई. अच्छा, तुम्ही अहिल्यानगरहून लाईव्ह बघताय, thank you. आम्ही मुंबईला छत्रपती आयर पार्टला आडनाव मुलीला सोडायला. लाईक करा लाईव्हला, लाईक करा. वेळाने चाय पिता का? स्वागत आहे लाईव्हला. नाही, दादूने चाय बनवलाय.
अमेरिकेत सकाळ झाली. वा वा वा. आमच्या इकडे संध्याकाळ आहे. पाहिजे तुला? नको? ए धरा तुम्हाला चहा.
मी मुंबईकर.
त्याच्या संग पकोडे पण पाहिजे होते, भाजे गरम गरम. इगतपुरी.
तुला काय बोललो रे यार? मग मॅगी बनवून दे.
आवाज कमी करा. खाणारच आता?
हा.
आवाज कमी कर मग.
एक काम करतो
स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा.
मी मुंबईकर.
हो हो जेवण झालं. हे कुठला वेळ आहे चाय प्यायचा? नाही, भांडण चालू नाहीये. <coughs> तुमचं आडनाव काय आहे? मी आडनाव सांगितलं नाही अजून लाईव्हला कोणालाच. शिर्डी भंडारा. स्वागत आहे, स्वागत आहे. लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असताना तर. जेवण झालं का तुमचं? युट्यूब फॅमिली कमेंट करून सांगा सगळ्यांनी लाईव्हला. ताई चहा घ्या, आपण नंतर आपण नंतर आपण बोलू. मुलं खूप भांडण करतात वाटतं. नाही नाही, भांडण नाही, टीव्ही चालू आहे थोडी. लाईक करा लाईव्हला, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असताना तर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, काय चाललंय बाकी? जेवण झालं का तुमचं? कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा सगळ्यांनी. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. टीना लय खेळत राहते बघ दादा, ते टीना त्याला खेळायला.
बधिरे ती माझं लावलं तर माहिती का लाटा बिटा तिथे.
रेस होईल इकडं जॉगिंग.
साहेब, सकाळी तुम्हाला शाळेत जायचं. हो साहेब, साहेब टीव्ही बंद करा.
बोल ना रे.
कूलर लावायचा आता. हा, पंखा नाही का? कूलर लावायचं. पहिला लाईव्ह चांगला कूलर लावलं, बंद करा. तुम्ही पुन्हा कुठं?
रात्रीचे बारा वाजले.
मग
बंद कर, मला होतं शाळा जायचं.
चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, चॅनल सबस्क्राईब करा.
बंद कर.
खेळू द्या ना, तुम्हाला काय करायचंय? चला लवकर लवकर. हो. थोड्या वेळेस लाईव्ह थांबणार आहे मी आता. लवकर लवकर या सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता लाईव्ह बंद करणार आहे थोड्या वेळात. दादा ताई म्हणलं तरी चालेल. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. लाईक डन करा, चॅनल सबस्क्राईब करा. चला लवकर युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त असताना. बाय. हो, बाय बाय. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. काय होत असं?
कुठे गेलो?
लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असताना तर. काय चाललंय बाकी? जेवण झालं का तुमचं? जय भीम, जय शिवराय.
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला.
धरून मग पडदा साईडला करे, नाही पडदा पण हात हात
पडद्या पण कस काय?
मी बोललो होतो.
हाय हाय, स्वागत आहे लाईव्हला. Bye, okay bye. ताई झोप आली काय तुम्हाला? Good night. हो, मी आता लाईव्ह बंदच करणार आहे, थोड्या वेळच थांबणार आहे, कारण लाईव्हला घ्यायला पण उशीर झालाय आणि टाइम पण लय झालाय. चॅनल सबस्क्राईब करा सर्वांना. जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली या लवकर लवकर लाईव्हला. तू उडत गेला, तुझी कमेंट उडत गेली. चला लवकर बंद.
उद्या शाळा आहे.
हा हा, शाळा आहे उद्या, माहिती आहे मला. झालं आता. चला, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये.
येत ना भेटर लावून ठेवा.
हा दादा, तू बॅग पण नाही काढली, बॅग पण नाही भरली.
पाऊस पडायला तरी गरम व्हायला कसं काय मारायला वाटत नाही म्हणायला.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली काय करता बाकी? जेवण खावण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील.
आला वाक्य आला.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर या युट्यूब फॅमिली.
आला.
अहो मी काय हे नाही.